राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व नागपूर विद्यापीठाचा राष्ट्रीय सेवा योजना विभाग व जनकल्याणकारी समिती नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं वनामती येथे आयोजित विदर्भ पाणी परिषदेमध्ये श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे माननीय चेअरमन उद्यान पंडित गणपतराव अप्पासाहेब पाटील दादा यांना यांनी परिसंवादामध्ये सहभागी होऊन कृत्रिम निचरा प्रणालीद्वारे क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्प व सेंद्रिय कर्बवाढीसाठी उपाय या विषयावर मांडणी केली. विलास चौथाई हे या परिसंवादाचे अध्यक्ष होते. विदर्भ पाणी परिषदेमध्ये विदर्भ पाणी परिषदेमध्ये श्री दत्तच्या क्षारपड सुधारणा प्रकल्पाची यशोगाथा सादर झाल्यानं श्री दत्त पॅटर्नचं कौतुक होत आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर राजू हिपसे यांनी या संदर्भात पत्र पाठवून या पाणी परिषदेमध्ये होणाऱ्या परिसंवादात श्री दत्त कारखान्याच्या वतीनं राबवण्यात आलेल्या सध्या क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पाबाबत देश व जागतिक पातळीवर नोंद घेण्यात आलेल्या क्षारपड सुधारणा प्रकल्पाची यशोगाथा आणि तांत्रिक माहिती देण्यासंदर्भात आमंत्रित केलं होतं. त्यानुसार आज दिनांक आठ जून रोजी दुपारी साडेबारा ते दीड या वेळेत कृत्रिम निचरा प्रणालीद्वारे क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्प याविषयी गणपतराव पाटील व कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी क्षारपड सुधारणांच्या संदर्भामध्ये प्रोजेक्टरच्या माध्यमातून माहिती दिली. क्षारपड जमीन सुधारणेचा हा प्रकल्प देश व जागतिक पातळीवर राबवण्यात आल्यास शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक संपन्नता येईल, त्याचबरोबर देशाचं आर्थिक उत्पन्न वाढण्यास मदत होईल हे अधोरेखित करण्यात आलं. या परिसंवादामध्ये क्षारपड मुक्तीचा श्री दत्त पॅटर्न या कामाचं कौतुक करण्यात आलं. तसेच गणपतराव पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सांगली नदी पुनरुज्जीवन प्रकल्प या विषयावर विलास चौथाई यांनी अध्यक्षीय मार्गदर्शन केलं. राज मदनकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. प्रकाश शुक्ला यांनी आभार मानले. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी श्री गणपतराव पाटील यांचं व क्षारपड मुक्तीच्या कार्याचं विशेष कौतुक केलं. संभाजी बनसोड यांचं विशेष सहकार्य लाभलं. डॉक्टर विजय इलोरकर, किशोर पाटील आदी मान्यवरांसह दत्तचे ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील, इंजिनियर कीर्तिवर्धन मर्जे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.